मस्जिद के बाहर अभी मैं आज आ रहा था, देखिए हम किसी की शिकायत नहीं कर रहे हैं, हम अपने हिंदू भाइयों के साथ कदम से कदम मिलाकर, कंधे से कंधा मिलाकर चलते हैं। आज तक कभी किसी मुसलमान ने ये शिकायत नहीं किया कि सड़क पर त्यौहार क्यों मनाया जाता है। लेकिन आज अगर मस्जिद भर जाती है तो लोग मजबूरन कुछ मस्जिदों में, हर मस्जिद में भी नहीं, बाहर 5-10 मिनट के लिए नमाज़ पढ़ने आते हैं। लेकिन उसके लिए यूपी के चीफ सीएम कहते हैं कि अगर आप जो है बाहर नमाज़ पढ़ोगे तो आपका पासपोर्ट कैंसिल कर दिया जाएगा और आपका ड्राइविंग लाइसेंस भी कैंसिल कर दिया जाएगा। मैं आ रहा था अगर पूना से, तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा। रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया, लेकिन हमारी मस्जिद, हमारी नमाज के लिए, यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए ज़मीन तंग की जा रही है। वक्फ की ज़मीनें हमारी हड़पने का पूरा इरादा हो रहा है। जो 4-4, 5-5 सौ सालों से मस्जिदें बनी हैं, कब्रिस्तान है, दरगाहें हैं।
सर्व महाराष्ट्रामध्ये पंढरीच्या वारीचं मोठ्या प्रमाणात आल्हाददायक वातावरण आहे. सर्व मानाच्या पालख्या पंढरीकडे प्रस्थान करत असताना जाणीवपूर्वक त्याला गालबोट लावणारं किंवा त्या वारीबद्दल अपप्रचार करणारं एक वक्तव्य अबू असीम आझमी यांनी केलेलं आहे. जी व्यक्ती औरंगजेबाचं समर्थन करू शकते ती व्यक्ती वारीबद्दल चांगलं बोलू शकेल असं वाटत नाही. वारकरी संप्रदायामध्ये जी शिकवण वारकरी संप्रदायाची आहे ती सर्व धर्मसमभावाची आहे. जैतूनबी असतील किंवा ताजुद्दीन बाबा असे मुस्लिम कीर्तनकार पण होऊन गेले की ज्यांनी प्रवचन करताना आपला जीव सोडला. अनगडशहा बाबाच्या दर्गावर पहिला आरती ही जगद्गुरू तुकोबारायांची होते. ही अशी अखंड आणि मोठी विशाल परंपरा महाराष्ट्राला आहे आणि कदाचित अबू असीम आझमीसारख्या लोकांच्या नतद्रष्टेपणामुळं त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न होतोय. वारीमध्ये कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची वारकरी बांधव काळजी घेत असतो, वाहतुकीचे सगळे नियम पाळत असतो. पण अशा प्रकारे उन्मत्तपणाचं जे वक्तव्य अबू आझमींनी केलं त्याचं समर्थन होऊ शकत नाही. वारकऱ्यांनी त्याच्या या भडकाऊ वक्तव्याला बळी पडू नये. कदाचित यातूनही साधारणपणे दोन धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो. आणि दुसरी गोष्ट, अबू आझमी बोलले म्हणजे अख्खा मुस्लिम समाज त्यांच्या मताचा आहे असं कृपा करून समजू नका. अनेक मुस्लिम भगिनींनी काल सरबत वाटण्याचा कार्यक्रम पुण्यामध्ये केला, शिरखुर्मा वाटण्याचा कार्यक्रम पुण्यामध्ये केला. सर्व धर्मसमभावाचा मुस्लिमांनी सुद्धा संदेश दिला. पण अबू आझमीसारख्या अशा काही विषारी प्रवृत्तीच्या लोकांमुळं महाराष्ट्राला गालबोट लागेल अशी परिस्थिती येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे त्यांच्या भडकाऊ भाषणाला कृपा करून बळी पडू नका. त्यांचं वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे, त्याचा मी तीव्र शब्दात खेद व्यक्त करतो.